एक महाराष्ट्रातील राजकारणातील एक थोर राजपुत्र आणि एक कोमटराव नावाचा एक मुंबईचा निवासी. बघा, आपल्याला आज उद्धव ठाकरे त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांच्या दोघांच्या पुळचट लाचार धंद्याविषयी बोलायचं आहे. जे ठाकरेंना सोडतात ते गद्दार असतात, जे ठाकरे सोबत असतात ते निष्ठावान असतात. ठाकरेंनी लोकांच्या मताशी गद्दारी केली त्याचं काय? यांना फक्त एवढं वाटतं की आपल्यासोबत जे लोक हाजी हाजी करत आपल्यासोबत आपल्या लाळ घोटण्या करत राहतात ते एक शिवप्रेमी किंवा ते एक एकनिष्ठ आहेत, ते प्रामाणिक आहेत. पण जे काही हा शिवसेनेचा वारसा चालवण्यासाठी किंवा एक ओरिजिनल शिवसेना कुठे आहे हे बघून ज्या ठिकाणी आपल्या मताचा विचार होतो, ज्या ठिकाणी आपल्या बोलण्याचा काहीतरी अर्थ लावला जातो किंवा ज्या ठिकाणी आपल्यालाच व्हॅल्यू आहे अशा ठिकाणी काही लोक गेले ते लोक गद्दार झाले. एकूणच हे गद्दारीची व्याख्या ही सर्वांची वेगळी वेगळी आहे, पण ठाकरेंची गद्दारींची व्याख्या हे खूप वेगळी आहे. म्हणजे जे आपल्या सोबतून दुसरे गेले ते गद्दार आहेत, पण आपण जे लोकांच्या मताशी लोकांच्या भावनेशी जे गद्दारी केली त्याचं काय, हा एक प्रश्न पूर्ण महाराष्ट्र विचारतोय आणि महाराष्ट्रानं याचं उत्तर सुद्धा स्वतः मिळवून घेतलंय ह्या विधानसभेमध्ये. होय मित्रांनो, शिंदे दिल्लीला गेले किंवा फडणवीस दिल्लीला गेले, अजित पवार दिल्लीला गेले तर हे जे एक टगी गँग आहे ही गँग सकाळी सकाळी 9 वाजता येऊन भोंगा वाजवते की बघा हे जाऊन दिल्लीला जाऊन झुकले, हे जाऊन दिल्लीला जाऊन हाजी हाजी करतात. मग ज्या वेळेस उद्धव ठाकरे हा राजपुत्र पेंग्विन ज्यावेळेस हे दिल्लीला गेले, शिनार अंतानिया मायनो म्हणजेच राणी सोनिया गांधींना भेटायला, तर प्रथमतः यांची तर भेट होत नाही आणि भेट झाली तरी नेमकी यांची भेट असते कशी? मग हे दिल्लीला सुद्धा हाजी हाजी करण्यासाठी गेले होते का, हा एक मोठा इथं प्रश्न पडतो. म्हणजे आपण गेलाय ते म्हणजे चांगल्या कामाकरता गेलो, आपला स्वाभिमान हा बाणा ताट ठेवून गेलो, आणि दुसरे कामानिमित्त गेलेले असतात तर ते त्या ठिकाणी जाऊन आपले मान खाली घालून ते थांबतात किंवा ते वागतात झुकतात दिल्लीच्या गादीसमोर. ही अशी यांची एक संकुचित विचारसरणी आहे. बघा, देवेंद्र फडणवीसांच्या दालनामध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली त्यावेळेस हे बुके घेऊन गेले होते. आपल्या सोबतचे आमदार माताराणी, अम्मीजान, त्यानंतर पेंग्विन बाबा आणि कोमटराव.
हे सर्व जाऊन तिथं भेटून आले, जाऊन तिथं बुके देऊन आले. त्यावेळेस एक अशी गोष्ट बोलली होती की दिशा सालियन यांचं मॅटर आता नितेश राणे हे उचलतील म्हणून त्यांना जर मंत्रिपद मिळालं तर आपल्याकडे थोडं लक्ष असू द्या, हे दाखवायला तिकडे उद्धव ठाकरे गेले होते असं त्याच्याने बोललं गेलं होतं. आणि पुढले काही लोक बोलले होते की उद्धव ठाकरे आता घाबरलेत, आता आपण जे काही निवडणुकीपूर्वी बोललोय, आपण जे बरळत गेलोय त्याला कुठेतरी आता एक म्हणा आपण त्यातून वाचावं, आपल्यावरती कुठली कार्यवाही होऊ नये म्हणून तिथे गेले होते. तिथं असे बोललं होतं. नेमकं तिथं उद्धव ठाकरे का गेले होते हा प्रश्न वेगळा आहे, पण त्या ठिकाणी बुके घेऊन तिथे गेले होते हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे आपली टीम घेऊन त्या ठिकाणी जाऊ शकतात, तर मग शरद पवार दिल्लीमध्ये एकनाथ शिंदेचा सत्कार का करू शकत नाही? तिथं महादजी शिंदे हा पुरस्कार ज्यावेळेस एकनाथ शिंदेंना मिळाला त्यावेळेस सत्कारांचा कार्यक्रम हा दिल्लीत होता. त्या ठिकाणी ज्यावेळेस सत्कार झाला शरद पवारांच्या हस्ते त्यावेळेस यांच्या पोटामध्ये अशा कळा यायला लागल्या, अशा वेदना व्हायला लागल्या. मग ह्या वेदना नेमक्या का बरं? हा युती धर्म नाही. म्हणजे राऊत हे सकाळी भोंगा वेगळाच वाजवायचे, दुपारचा भोंगळा हे पिगवून अलग वाजवायचा, म्हणजे हे अलग अलग फक्त का? कारण एकनाथ शिंदेची कोणी बाकी बोलायला नको आहे, जाऊन कोणी सत्कार करायला नको आहे, फक्त जे करायला पाहिजे ते आपण करायला पाहिजे, जे आपण करतोय तेच बरोबर आहे. हे यांचे एक दुपट्टीपणा जो आहे यांचा, हे त्यांचे जे पुळचट असे लाचार धंदे आहेत हे ते वारंवार दाखवत आलेले आहेत महाराष्ट्रापुढे. आणि त्यानंतर बघा आता एक दोन दिवसापूर्वीची महत्वाची घटना यांच्या पक्षामध्ये घडली आहे, ते म्हणजे राजन विचारे, राजन साळवी, राजन साळवी नावाचे एक तिथले त्यांचे नेते ज्यांनी या विधानसभेला निवडणुकीला थांबले होते आणि विनायक राऊत यांच्या मार्फत त्यांचे काम त्यांनी केलं नाही पक्षामध्ये असताना उबाठाच्या. राजन साळवी हे उबाठा पक्षामधीलच ते उमेदवार आमदारकीचे आणि विनायक राऊत हे त्या ठिकाणी यांचे सहकार्यकर्ता किंवा सहनेता. मग त्यावेळेस विनायक राऊतांनी यांचं काम नाही केलं, त्यामुळे त्यांना फटका हा विधानसभेला बसला आणि त्यावेळेस हा साळवींचा पराभव तिथं झाला. मग अशा वेळेस ज्यावेळेस हा मुद्दा राजन साळवींना जाऊन उद्धव ठाकरेंना सांगितला की यांनी असं असं केलंय, मग त्यानंतर उद्धव ठाकरे त्यांना काय म्हणतात, तुमच्यासाठी मी विनायकवर चिडू का?
आम्हाला विनायक ही महत्वाचं आहे, तुम्हाला थांबायचं असेल तर थांबा, नाहीतर निघा, हे बोलणारे उद्धव ठाकरे आणि त्यांची हे पुळचट सेना होते. ते पक्षाचे प्रमुख म्हणवणारे हे उद्धव ठाकरे होते. आता उद्धव ठाकरेंना कार्यकर्ते जपता आलेत का, त्यांना आपले नेते जपता आलेत का, हा एक मोठा या ठिकाणी प्रश्न उद्भवतो आणि हा प्रश्न पुढे येतो मित्रांनो. मग ज्या वेळेस आपणच सांगायचं तो थांबा वाटलं थांबा नाहीतर जा, मग या सांगण्यानंतर जो व्यक्तीनं सोडून गेला तर परत अजून ढोल वाजवायचा, पुरं बडवायचे की ईडीमुळं, CBIमुळं, ह्या सगळ्या गोष्टीमुळं हे लोक तिकडे गेले आणि ते गद्दार झाले, या गद्दाराने गद्दारी केली. नेमकं गद्दार कोण आहेत, नेमकं गद्दारी कोण केली, आता हे महाराष्ट्राला कळू लागलंय. कारण कोरोनामध्ये ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या त्यावेळेस ते एक भारतामधील सगळ्यात असं प्रख्यात यूट्यूबर आणि ते फेसबुकचे एक वापरकर्ते होते उद्धव ठाकरे. त्यांचा जो विचार होता, एक विचार राहुल गांधी मांडतात तो म्हणजे एकीकडनं आलू घाला एकीकडनं सोनं काढा, असेच थोर विचार त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी सुद्धा मांडले होते. ते म्हणजे आपण आता शेतकऱ्यांना लवकरच वर्क फ्रॉम होम आणणार आहोत, एवढी यांचा प्रगल्भ असा अभ्यास आहे आणि एवढ्या यांनी अशा मोठ्या मोठ्या योजना यांनी आणलेल्या आहेत. त्या योजना म्हणजे शेतकऱ्यांना जगामध्ये प्रथमच वर्क फ्रॉम होम करता येणार हे ठाकरेंनी आपल्या पुळचट धंद्यातून यांनी सांगून त्यावेळेस टाकलं होतं. हे असेच ठाकरे म्हणून त्यावरती शिंदे साहेब बोलले होते की ज्यांच्या विचारालाच लागली वाळवी त्यांच्याकडे कसा राहील राजन साळवी. आता ज्या लोकांकडे कुठलाही असा अनुभव नाही, खास करून मी अनुभवाची गोष्ट का बोलतोय, जे कर्तृत्व आपल्या वडिलांनी केलं होतं, जे शिवसेना उभी करण्यासाठी, ते नीट जोपासता सुद्धा ज्या व्यक्तीला आलं नाही तो व्यक्ती म्हणजे नेतृत्व शून्य व्यक्ती. तो व्यक्ती आपली झाकलेली मूठ जी आहे पक्षाची ते एकत्रित ठेवू शकले नाहीत, ते विस्कळून गेली आणि ते विस्कळून जाऊन आज तुम्ही जे पाहत आहात ती अशी अवस्था यांची होऊन बसली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. बघा शिंदेंना काय सांगायचं यांच्याविषयी की यांची मगरुरी जी आहे, यांचं घमंड आहे, यांचं जे अहंकार आहे, या अहंकारामुळं, ह्या घमंडीमुळं, यांच्या मगरुरीमुळं हे आपल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, मंत्र्यांना आपल्या घरगड्यासारखे वागवायचे, त्यामुळे यांच्यासोबत कुणी राहिलं नाही. ते सर्वांनी यांना सोडून गेलं, यांच्या ढोबरावरती लात मारून हे सर्व काही सोबतचे बाहेर आलेत. हे सांगायचं कारण हे शिंदे साहेबांचं आहे. आता दिल्लीला हे 2 दिवसापूर्वी भेटायला गेले होते केजरीवालला, गांधींना. अहो, ज्यांचा अजून पक्षच वाचला नाही, ज्यांचे आमदारच नाही निवडून, ते राहुल गांधी, पप्पूभाई, त्यांना भेटायला हे महान व्यक्ती हे दिल्लीमध्ये गेले होते.
पण त्या ठिकाणी एक गोष्ट पाहायला मिळाली, ते म्हणजे तुम्हाला तर कुठं जेवायला जायचं असेल की आपल्या खासदारांना, तर तुम्ही पहिलं पक्षांना कळवा. तुम्ही ज्यावेळेस पक्षाला कळवाल त्यावेळेस तुम्ही खायला तुम्ही जाऊ शकता. आता हे ह्या गोष्टी आहेत ना, तुम्ही आम्हाला विचारून जावा. हे बघा गोष्टी पूर्णपणे शाळेत चालायच्या. असं असं करायचं, सरांना असं लघवीला जाऊ का, असं जेवायला जाऊ का, ह्या गोष्टी शाळेत चालायच्या. पण ह्या गोष्टी आता चालतायत की तुम्हाला कुठलं जेवायचं आमंत्रण आलं तुम्ही पहिलं आम्हाला कळवा. इथपर्यंत यांची विचारसरणी, यांची अवस्था एवढी मित्रांनो ठेपलेली आहे. आणि इलेक्शन कमिशनमुळे बीजेपी जिंकते, इलेक्शन कमिशन असल्यामुळं भाजप जिंकते, हे असं ह्या पेगविनचं मत आहे. आता जे संविधानिक संस्था आहेत ह्या संविधानिक संस्थाच्या विरोधामध्ये जर आपण मत निर्माण करत असू किंवा आपण यांच्या विरोधामध्ये बोलत असू तर आपण देशद्रोहाचं काम करतोय हे यांना माहिती नाही. आपण नेमकं का हरलो हेच यांना अजून कळलं नाही. तसं यांना हे कळलं नाही की आपल्या सोबतचे आपले सवंगडी, आपले सहकारी हे आपल्याला सोडून तिकडे काय गेलेत शिंदेसोबत, हे त्यांना अजून कळलं नाही. तसंच यांना हे सुद्धा कळलं नाही की आपली हार का झाली. आपण पूर्वी हिंदुत्वाच्या वाटेवर चाललो होतो, जे वडिलांना पक्षाची वीट रचलेली आहे, रवलेली आहे, आपण ती पालखी खांद्यावरती घेऊन आपले सहकारी चालायचे. त्यावेळेस सुद्धा आपण पायामध्ये पाय घालायचे कामं केले, पण सहकारी जास्त असल्यामुळं त्यांनी तो वसा पेलून ठेवला होता हिंदुत्वाचा. आता तो वसा यांच्याकडे राहिला नाही. यांच्याकडे उस्मान वाकरे यांच्याकडे सध्या अम्मीजान फक्त उरली आहे, ती आता मातोश्री सुद्धा राहिली नाही. मातोश्री पूर्वी समोर पूर्वी दिल्ली झोकायची, आज मातोश्रीवरती म्हणजे आताच्या अम्मीजानवरती मामाजान अबूजान मोर्चे आणत आहेत. इथपर्यंत यांची अवस्था सध्या येऊन ठेपली आहे. हे नेमकं हे असेच पिता पुत्र, ह्या पिता पुत्रांचाच सगळ्यात मोठा वाटा आहे हे सगळे काही होण्यामध्ये. कुठली ईडी नाही, कुठली सीबीआय नाही, कुठली चौकशी नाही, कोण गुन्हेगार नाही, कोण काय नाही. यांच्याच अशा पुळचट धंद्यामुळं यांचा पक्ष फुटत आहे. आणि यांचे जे आलेले आहेत राजन साळवी, हे पण यांचेच असे एक काय म्हणतात त्याला, एक उदाहरण आहे, सिद्ध उदाहरण आहे. म्हणजे हे कुठल्याही ईडी, सीबीआय कुठल्या गोष्टीचा बळी न पडता फक्त ठाकरेंच्या पुळचटपणाचे बळी आहेत. आणि त्यामुळं ह्यांनी सक्की आणि आपली जी शिवसेना आहे ते म्हणजे गर्वानं मान ताट ठेवून जगणारी, याच्यासोबत यांनी यानं हे पसंत केलंय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय.